नमस्कार, Ulhas Prabhat News Channel आपले स्वागत.
घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये माझे तुकोबाराय सांगतात ना, लगते सायास जावे वनांतरा. वनात जाण्याची गरज नाही, कुठंच जाण्याची गरज नाही. शबरी माता कुठं गेल्या? कुठंच गेल्या नाही. मातंग ऋषीने शबरी आई साहेबाला सांगितलं होतं, शबरी ए शबरी, तुझी सेवा पाहून तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न आहे, काळजी करू नको, जगाचा मालक तुला भेट देणार आहे. काय देणार आहे? त्या दिवसापासून चौदा वर्ष वाट पाहिली होती मायावर. किती वर्ष? किती? तुम्हाला तर असं वाटतं दोन सोमवार धरले म्हणजे महादेव आपल्या घरी सालानच राहायला पाहिजे, एवढं सोपं आहे का? तुम्ही परमार्थाला काय समजता मला काही कळत नाही महाराज. अरे काहीतरी कालावधी परमार्थात घालावा लागेल का नाही? सरकार एक साधी नोकरी देतो पोलिसाची, किती? एक पन्नास हजार पगार असतो, एक लाख दीड लाख, लय चांगली पोस्ट असेल तर दोन लाख असेल, तीन लाख असेल. पन्नास हजार रुपये साधा पोलीस, एखादा साधा पोलीस असेल तर त्याला किती असते? पन्नास हजार रुपये. तर त्या पन्नास हजाराच्या नोकरीसाठी पोलिसाला किती प्रतिबंध घातले माहितीये का? भरतीच्या टायमाला छातीत आला पाहिजे, उंचीत आला पाहिजे, रनिंग मध्ये आला पाहिजे, लांब उडीमध्ये आला पाहिजे, उंच उडीमध्ये आला पाहिजे, मेडिकल मध्ये आला पाहिजे, लेखीमध्ये आला पाहिजे, प्रॅक्टिकल मध्ये आला पाहिजे. आणि एवढं सगळं करून दहा वीस लाख भरायची तुझी काय पाहिजे? एक पन्नास हजाराच्या नोकरीसाठी जर सरकारनं दीडशे प्रतिबंध घालून दिले महाराज, किती प्रतिबंध घातले? दीडशे. एका साध्या नोकरीसाठी जर माणसाला दीडशे प्रतिबंध घातले तर देवाची प्राप्त करून घेण्यासाठी जीवनामध्ये कमीत कमी दहा वर्ष नको का महाराज? लोकांना असं वाटतं एक पंढरपूरची वारी केली म्हणजे देवानं सगळेच काम ऐकले पाहिजे, लगे माझं पोरग नोकरी लागलं पाहिजे, माझ्या पोरीचं लग्न झालं पाहिजे. एवढं सोपं नाही हो महाराज. तुम्ही जेवढा हलक्यात घेता तेवढा परमार्थ हलका. बरं, तुमचा माझा परमार्थ तरी कोणत्या धडाचा आहे महाराज?
पंढरीनाथ भगवान की जय. केले सर्वांनी हातवर. पाठीमागचे आमचे सर्व पोलीस बांधव, हा करा करा साहेब, घ्या घ्या हातवर करा. वा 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 वा. एखादा जर कॅबिनेट मंत्री आला ना साहेब, तर तुम्ही असं निवांत बसून कीर्तन नाही ऐकू शकत. ही ताकद फक्त आमच्या वारकरी संप्रदायाची आहे, इथं पोलिसाची सुद्धा गरज पडत नाही. केले हातवर. तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, तुले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा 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 पांडुरंगा. तुले हरी का नाम विठ्ठल, थोडा विठ्ठल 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 माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. हरी बोल. माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.